सचा, हे बघ.
अरे ह्याच्यात काय आहे रे, नुसतं बसलेलं तर आहेत.
अरे थांब की जरा, पुढं बघ. हे बघ. अयो.
आईच्या गावात होईल का कुण्या, आता ही आपल्याला गावलेत. आता आहे ना असं आहे ना सोडायचं नाही.
अरे सुट्टीच नाही द्यायची भाऊ, नुसता जाळंदूर.
हा नुसतं जाळ करायचं बघ.
अयो काय करताय कॉलेजमध्ये सिगरेट ओढताय?
ए मावल्या, कशाला बोंबलतो रे? आता दे ना अशी एक उलटे हाताची ठेवून जाग्यावर पडशील.
कशाला बोंबलतोयस? माझ्या समोर सिगरेट ओढताय आणि मलाच विचारतोयस वी कशाला बोंबलतोयस म्हणून.
ए केळे, काय रे तुझ्या समोर म्हणजे काय रे? तू काय या कॉलेजचा प्रिन्सिपल लागून गेला का? एका झापडीचा आडवा पाडत बघ.
कूल कूल बच्चा, कूल कूल.
कुण्या ह्यो लय बोलायला लागलाय रे, हे जे आईला ह्याला घ्यायला.
ए धर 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 धर, वड वड, हा वड. सच्या सच्या,
आता कसं वाटतंय?
हा
काढ रिंगा, काढ रिंगा.
सिगरेट प्यायचं कोणत्या पण झिंगुराचं काम नाही भाऊ, मर लागतो मर, समजलं का? हो इकडे चल
तुम्हाला लय मागात पडणार आहे. आमची आई म्हटलेली कुठलंच व्यसन करायचं नाही आणि तुम्ही आज माझ्याकडून पाप करून घेतलं सावी.
आता आईला जाऊन सांगायचं काय, अयो मी व्यसन करून आलोय म्हणून बर का, आणि म्हणायचो अयो माझ्याकडनं पाप झाले. <laughs>
बच्चा बच्चा, कूल कूल कूल. थांब, तुला एक गुड news देतो, हे बघ.
आईला हे आपलं बरं आहे तुमचं, आधी नाराज केलं आणि आता गुड news we.
अरे आपलं असंच असतंय, हे बघ.
हे काय तवा नुसतीच बसली टिकी.
अरे थांब मावल्या, जरा अजून पुढं बघ, नीट बघ, हे बघ कसं आहे.
दिसला का?
अयो दीपू आणि राहुल्या आणि त्यांचा व्हिडिओ.
हे बघ, हा व्हिडिओ आहे ना अख्ख्या कॉलेजच्या ग्रुपवर व्हायरल करणार आहे, आणि हा व्हिडिओ त्यांच्या आई बापाला पण पाठवणार आहे, लक्षात ठेव.
ए असलं काय करू नका. अरे पण शो व्हिडिओ तुमच्याकडे कसं काय आला?
अरे त्याचं तुला काय करायचंय, तुला फक्त आता एवढं एकच काम आहे, त्या हिरोकडे जायचं आणि हिरोनीकडे जायचं, दोघांना हा व्हिडिओ आमच्याकडे आलाय म्हणून सांगायचं, कळलं का? चल निघ.
अरे समजलं का? चल निघ, डायरेक्ट कल्टी.
निघतो का आता? कुण्या आता हे एकदम तावडीत घालतोय तर आपल्या, ह्यांना अजिबात सोडायचं नाही.
हा तो कसं पळतोय तो.
अयो अयो.
अयो
ए माऊल्या, अरे डोळे बिळे फुटले ते का तुझं? अरे बघून पळाई नाही तुला, माणसं दिसत नाहीत का डोळ्याला? काय व्हिडिओ बिडिओ व्हायरल झालाय काय तुझा?
अयो कसला व्हिडिओ असला? ए आमचा असला व्हिडिओ नव.
ए मग कसला व्हिडिओ आहे तुमचा?
ए सोड.
ए अरे कसला व्हिडिओ आहे माऊल्या? ह्याचा असला बिसला व्हिडिओ काय?
ए निशे काय बघतोस?
तुला काय करायचंय?
बघू काय बघतेस ती.
ए तुला कशाला पाहिजे?
मला कशाला पाहिजे? तू Viral Video तर बघत नाहीस नव का?
एका मुस्काटच पाडीन. कुठला Viral Video?
हिला हिला काहीच माहित नाही वाटतं. मी कशाला हिच्याबर टाइमपास करतोय? आपल्याला तर राहुल्याला सांगितलं पाहिजे.
येडबीड आहे का काय? एकटंच बडबडत गेलं. जाऊ तिकडे.
एका बुक्कीत घासा मोकळा करीन. काय अडकले घाशात?
ए डोऱ्या, तू माझ्याकडे बघत नव्हतास म्हणून मी तसं केलं.
बरं बोल, काय काम आहे?
काय बघतोयस मोबाईल मध्ये?
अरे काय बघतोय म्हणजे व्हिडिओ बघतोय.
अयो म्हणजे Viral Video तुझ्याकडे पण पोचलावी.
माऊली, ऑल ओव्हर इंडियात कुठला पण व्हिडिओ व्हायरल झाला का नाही, पहिल्यांदा आपल्याकडे लिंक येते, कळलं का? वया असतात कोऱ्या आणि आपल्याला म्हणतात डोऱ्या. डोऱ्या भाई स्टॉक आहे आपल्याकडं.
स्टॉक बघू, दाखव तुझा स्टॉक.
कसं आहे कसं आहे? दुसरं दुसरं दुसरं
ए डोऱ्या असलो काही दाव नको बाबा.
बघ की.
डोऱ्या असलं बघतीस वी? बघ बघ बर का डोऱ्या, म्हणजे आपला व्हिडिओ याच्यापाशी पोचलाच नाही. बघ कोण.
आपल्यापेक्षा हुशार. Mauli viral video link send me.
ए अरे माऊली, अरे का असं कुत्र माग लागला, पळा लागलाय, काय झाले?
हे राहुल्याला का तुला किस्त हुडाकतोय.
काय
संपलं सगळं का.
काय संपली?
आपण जे काय करल का नाही ते सगळं आपल्यावरच उलाटतंय.
अरे काय उलटतंय क्लिअर सांग की जरा.
आपण फिरायला गेलेलो का नाही, तो व्हिडिओ
हा हा व्हिडिओ काय
तो व्हिडिओ व्हायरल झालाय.
हो व्हायरल? तू कुठे बघितला?
मी कुठं बघितला, आपल्या कॉलेजमध्ये व्हिडिओ आलाय तो.
दीपू रडू नको.
रडू नको तर काय करू?
हा ग, कॉलेजमधली येणार जाणारी पोरं बघते ती, मग ती उगाच चुकीचे अर्थ काढते म्हणून म्हणते रडू नको.
बघू देत बघायचं त्यांना, त्यांना कुठं माहिती आहे तर काय झालंय ती. राहुल, आता काय करायचं आपण?
अगं दीपू तू नको टेन्शन घेऊ, काहीतरी करूया आपण.
राहुल, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलाय म्हणजे पप्पांचा नंबर पण पोहोचला असणार. त्यांनी जर पप्पांना व्हिडिओ पाठवला तर पप्पा मला लय मारतील आणि कॉलेजमधनं काढून पण टाकतील.
हा अगं दीपू असं काय नाही होणार, तू नको असं विचार करू. मी काय करतो, आत्ताच त्यांच्याकडे जातो आणि त्यांची माफी मागतो आणि त्यांना म्हणतो की व्हिडिओ व्हिडिओ सगळं डिलीट करून टाक. हा
तुला काय वाटतंय, तू त्यांच्याकडे जाऊन माफी मागशील आणि त्यांनी व्हिडिओ डिलीट करतील?
राहुल,
काय
अरे वर्गातल्या पोरी काहीतरी व्हिडिओ बद्दल बोलत होत्या.
कुठला व्हिडिओ?
तुमचाच व्हिडिओ.
माहिती आहे ना, मग कशाला आला असेल तर विचारायला?
आता ग मी तुला बोलली का? मी राहुलीला बोलली ना. आणि एवढाच जर राग येतोय तर पाक व्हिडिओ व्हायरल होसपर्यंत असं वागायचंच नव्हतं ना.
ए, तुला माहिती आहे का तिथं काय झालंय ती? आणि जर माहिती नसेल ना तर माणसानं शांतच बसावं. जागत होत ना.
मला माहित पण करून घ्यायचं नाही तिथं काय झालंय ती. आणि तू नाही सांगायचं मला मी जायचं का नाही ती.
ए आर्ची, दीपू शांत बसा दोघ जण. तुझा
तिथं अगोदरच आम्हाला एवढं टेन्शन आहे आणि हे आले आणि टेन्शन वाढवायला.
काय रावल्या, अरे काय तर रडारडी लावली?
नाही नाही, कोण रडते? कोण नाही.
आता हे जे डोळे सुजलेले दिसतात की, आणि कोण रडतंय म्हणतोय वे?
अरे रावल्या, इथं हिरोईन रडतीये आणि हिरो फुल टेन्शन मध्ये. एवढा इमोशनल ड्रामा चांगला नाही दिसत र.
बाय, मी काय म्हणतोय, काहीतरी करून मॅटर संपूया की.
अरे कुण्या ह्यो शाळपटला बघ कसा सेटलमेंट वर आलाय परा.
काय म्हणतो, सेटलमेंट करायची?
हा बघ जरा.
बरं सेटलमेंट करायचं म्हणतो का? एक काम कर, दहा हजार सच्याकडे पाठवून दे, सगळे व्हिडिओ डिलीट करतो.
अरे दहा हजार
जास्त होतात. दहा हजार नको, तुझी द्यायची लायकी पण नाही वाटत. पाच हजार आणून दे फक्त.
पाच पण लय.
आता र आयला दहा हजार वरनं पाच हजार वर आणला. हा इथं ऑलरेडी पाच हजार लॉस मध्ये जाऊन व्यवहार करतोय केळ्या. आणि हे बघ, हे पण लय जड जात असेल ना तर एक काम करायचं, तू अडीच हजार आणि या हिरोनीला अडीच हजार द्यायला लावायचं. म्हणजे कसं एकत्र पैसे, व्हिडिओ मध्ये कसं तुम्ही एकत्र आलता का नाही तसं एकत्र पैसे द्यायचे, कळलं का? आणि ते पण कॅश मध्ये पाहिजे, कॅश मध्ये.
कळलं का? कॅशमध्ये. चल येऊ का चिच्च्या? चल रे.
सर आला बघा माऊली, विचारा काय विचारा.
हां हे थांब रे माऊली. काय रे
कुठं काय
नीन कोट्यानं किंवा गाड्या का पुढं पुढं अजिबात काय बोलायचं नाही म्हणतो मी. चला तुझं ते मोबाईल इकडे दाखव म्हणतो मी.
मोबाईल कशाला?
ए कशाला वगैरे काय बोलायचं नाही म्हणतो मी. हे बघा मोबाईलमध्ये एक Viral Video झालाय म्हणतो मी, तो बघायचा आहे मला इकडं ना.
अयो Viral Video आणि कुठला? आणि तो पण माझ्या मोबाईल मध्ये नाही वसूर नाही.
हे खोटं बोलायचं आहे बघा, नीन कोट्याने किंवा गाड्या का यानं यानं मला सांगितलं म्हणतो मी.
अयो ह्या दर्जुल्यानं तुम्हाला सांगितलं मी एक नंबरचं खोटारडा आहे सर.
ए, कोणाला कोणाला म्हणतोय?
ए ए ए ए सोडा त्याला म्हणतो मी. हे बघा मी तर शिक्षक उभा असताना तुम्ही भांडता कशाला रे?
हो सर, बोलत काय बसलाय, डायरेक्ट मोबाईल घेऊन बघा की. अहो तुम्हाला गंडून गेले नव्हते का फिरायला, तिथं ह्यांचा कोणतरी व्हिडिओ काढलाय आणि तोच व्हिडिओ व्हायरल झालाय आणि तोच व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये आहे.
काय रे काय म्हणतो ते? ते मोबाईल द्या म्हणतो मी. इकडं ना इकडं का
अहो थांबा सर. अहो हे नका ना सकाळी माझ्याकडं पाप करून घेतलंय.
पाप? ते कसलं रे पाप?
हे काय झालं रे?
हो का नाही, सकाळी का नाही मला परदेशातलं Viral Video कसलं कसलं दाखवत होतं आणि त्याच्याकडं का नाही लय स्टॉक आहे त्याच्याच मोबाईलमध्ये बघा बरं. अहो सर शपथ मी खरं बोलतोय तर.
माझ्या कुठे शपथ घेतो मग तुम्ही?
सर आईची शपथ मी खरं सांगतोय तर.
आईची शपथ घेतो का तू? असू दे असू दे. ए डोऱ्या, ही भोळं भाबडं पोरगा आहे मग तुम्ही, आणि आईची शपथ कधी घेणार नाही म्हणतो मी. ठीक आहे हा, तू जा म्हणतो मी इथनं, निघून जा तू. राहू दे तुझा मोबाईल दाखवू नको, तू निघून जा. चला निघ. काय रे काय?
सर त्याला म्हणाव लय भारी भारी स्टॉक दाखव.
हे हे चल चल, माझं मी बघतो म्हणतो मी स्टॉक, निघतो. हे इकडे इकडे, तू कुठे निघालास रे? बघू ते मोबाईल दाखव मग तुम्ही.
अहो राहू द्या की.
अरे काय राहू दे, दाखव मग तुम्ही मोबाईल.
अहो सर कशाला तर
फोडून काढी ना म्हणतो मी. बघू
टाकू टाकू.
हे तू निघ रे, निघ.
थांबतो की.
अरे निघ म्हणतो मी तू. झालं कसले व्हिडिओ करत असणार आहेत पोरं हे? कुठल्या तर दरीतला फोटो घेतला असणार आहे म्हणतो मी, धबधब्याचा फोटो घेतला असणार आहे आणि व्हिडिओ करते म्हणतो मी. अरे दाखव की लवकर म्हणतो मी.
जाऊ का?
हा अय्यो रामण्णा, अरे आज तर व्हिडिओ बघते का रे तुम्ही या कॉलेजमध्ये? हे बघा, हे तुझा मोबाईल मी जप्त करत असतो म्हणतो मी.
अहो मोबाईल द्या की, मोबाईल द्या की.
निघतो निघ निघ तू, सोड सोड म्हणतो मी. मी प्रिन्सिपॉलकडे हे मोबाईल जप्त करतो म्हणतो मी.
अहो सर पप्पाच College आमच्या.
ए निघ, असू ते पापाचं College मी बघतो म्हणतो मी. तू निघायत ना, निघ निघ रे तू.
अहो मो
उलाला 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 उलाला, तू है मेरी फॅन्टसी, चुनाना चुनाना.
सर सर व्हॉट्सअपला पाठवतो की.
निशे, हे दर एवढं प्रिन्सिपल सरांकडे दे हे लेटर.
कसलं लेटर?
तुला दे म्हणले, तू द्यायचं काम कर.
बघू की एकदा, थांब मी बघते.
निशे, नको वाचूस, मी College सोडणार आहे.
काय येडीबिडी आहेस काय? आत्ता कुठं College चालू झाले आणि लगेच कुठं निघाली सोडायला?
निशे, काय झालंय ते माहिती आहे ना तुला?
अगं माहितीये की, पण लगेच कॉलेज सोडायचा एवढा टोकाचा निर्णय कशाला घेतेस? आणि राहुल्या म्हणलाय ना मी करतो म्हणून काहीतरी जुळणी.
अगं तो म्हणला म्हणून तो कुठून आणणार आहे पाच हजार रुपये? पाच हजार रुपये देण्या एवढी त्याची तर परिस्थिती आहे का? म्हणून मी अशी म्हणली. आणि आत्ताशी कुठं हजार रुपये साठले ते, बाकीच्या पैशाची जुळणी कशी करणार आहे आपण?
बाकीच्या पैशाची जुळणी वे. थांब, हे बघ दीपे, ही अजून माझ्याकडे दोनशे रुपये आहेत, ही ठेव तुझ्याकडं.
आणि हे दीडशे रुपये, हे पण ठेव.
अगं नको, तुम्ही दोघींनी आधीच मला पैसे दिलेत, डबल डबल कशाला देताय?
अगं असू दे, ठेव.
नको निशा, तू आपलं ती लेटरच सरांना दे, म्हणजे मी उद्यापासून कॉलेजलाच येत नाही. मग कुणाकडनं मागणार आहेत त्यांनी पैसे? हा विषय इथंच संपतोय. आणि तसं पण राहुलला माझ्यामुळे लय त्रास झालाय आधीच, मला माझ्यामुळे त्याला अजून नाही त्रास द्यायचा. तू जा, तेवढं माझं एकच काम कर, सरांना लेटर दे जा प्लीज.
दीपे, येडी बिडी आहेस का तू? ही लेटर धर तुझ्याकडंच आणि कॉलेज सोडायचा निर्णय आधी डोक्यातनं काढून टाक. आम्ही बघतो पैशाचं काय ते. ए चल ग.
राहुल्या, हे घे शंभर रुपये, एवढेच आहेत आता माझ्याकडे.
राहुल्या, आमच्या आईनं मला पैसे दिलेलं का नाही त्यातलं मी थोडं थोडं साठवून ठेवले ते एवढंच आहे ते. हे घे दोनशे.
अरे माऊली, अं, तुझं पैसे नको. अरे तुझ्या आईने तुला दिलेलं पैसे आहे ते. तुझ्या आईला कळलं, तुझ्या आई तुला ओरडणार नाही का?
राहुल्या, आमच्या आई काय म्हणते माहीत आहे का? एखादा जर माणूस अडचणीत असेल तर त्याला मदत करायची. मग आता मी तीच करतोय, मग कशी कावलाय? हे घे पैसे.
राहुल्या, तुझ्याकडे असतील की काय पैसे?
आहे ती, पण तीनशे चारशेच आहे ती.
ते तीन चारशे आणि हे तीनशे म्हणजे सहाशे सातशे आहेत. पण माऊली, आपल्याला अडीच हजार करायचे आहेत, कसं होणार रे?
गोट्या, मी काय म्हणतोय माहित आहे का, कॉलेजमध्ये जेवढी आपल्या ओळखीची पोरं आहेत ती का नाही, आपण त्यांच्याकडं शंभर दोनशे शंभर दोनशे असं करून करूया की अडीच हजार रुपये.
बरोबर आहे माऊली तुझं.
ए अरे काय बरोबर आहे? नको नको, माझ्यासाठी तुम्ही कोणाला पैसे मागू नका.
राहुल्या, लगा आम्ही तुझ्यासाठी पैसे नाही मागत, आम्ही पैसे मागतोय ती आपल्या दोस्तीसाठी.
दोस्तीसाठी. बरोबर बोलतोय माऊली.
अरे तुम्हाला कळना कसं झालंय, ती पोरं आता तुम्हाला पैसे देतील, पण परत कॉलेजमध्ये आल्यावर सारखं तुमच्याकडे पैसे मागणार, म्हणणार माऊली माझं पैसे दे, गोट्या माझं पैसे दे, तेव्हा तुम्ही काय देणार?
अं, ते पुढची पुढे बघू राहुल्या, आता सध्या परिस्थिती काय ते बघ आधी.
हां, आत्ता जे ठरलंय तेच करायचं, करूया पैसे गोळा.
होय माऊलीचं बरोबर आहे. माऊली तुझा तिकडं जेवढी पोरं दिसतील ना तेवढेच नाही माग, जेवढे देते तेवढे घेऊन ये.
होय गोट्या, मी जातो.
होय राहुल्या चल आपण जाऊ इकडं, चल र.
होय लगा, कुणी कोण आहे रे यो? अरे यो आपला पक्या वाटत.
हा हा
ओय पक्या, अरे कुठं चाललाय? अरे जरा पाठ सोड तुझी, का माग माग नुसतं? हा लैला मजनू कुठले तुम्ही? हिची जे.
सच्या, पॉकेट दे सिगरेटचं. चल.
तुला तुला झालेलं दिसते आता. ये.
ए सच्या, अरे काय?
काय अरे नाही का काय त्यात? आईला संपलं वाटतं.
चल टपरीवर जाऊ.
अरे राहू दे आता, नको टपरी, तो जोडा येईलच बघ, मग जाऊ आपण आपल्या अड्ड्यावर, मग काय जलवाच. आ होय कुण्या, हे बघ आला जोडा.
हा हा काय हिरो, आणले का पैसे?
होय आणलेत की.
हा, मग आणखी इकडं. काय रे, चारच हजार?
हा ओय, ऑलरेडी तुझ्या बरोबर पाच हजार लॉस मध्ये जाऊन व्यवहार केलाय आणि तू आता वर हजार रुपयाला शेंडे लावतोय केळे.
हाव भाई, एका दिवसात कॉलेजमध्ये एवढं पैसे कसं जमणार? उद्या देतो की एक हजार.
ए आम्हाला काय समजतो का?
ए कुण्या जाऊ दे, चार हजार दिलेत ना आता, चार तर चार. एक काम करू आपण आज चार हजारचा जलवा करू आणि उद्या हजारचा करू. बर उद्या दे बर का रावल्या. हा
भाई जाऊ का आम्ही?
कल्टी.
राहुल्या, काय रे, ह्यांना कशाला पैसे देतोय?
अय, त्याला काय विचारत्या, मला विचार की. आणि काय ग, आल्या आल्या पैसे वाढून घेती, तुझ्या बापाने आणून दिलात का भवाने?
ए भवाने कोणाला म्हणतोयस र?
तुला तुलाच.
कॉलेजचा सिनियर आहे मग का कॉलेजचा दादा झालास का? पोरं पोरी फिरायला गेलेत, त्यांचे व्हिडिओ काय बनवताय तुम्ही आणि त्यांना ब्लॅकमेल करून पैसे काय घेताय त्यांच्याकडनं? असलं धंदा करायला येतं का तुम्ही कॉलेजमध्ये?
ए पोरे, तुला असं नाही का एक बिल्ला शॉट देईन डायरेक्ट खाली पडशील.
हात लावून दाखव मग तुला काय ती सांगते.
अरे तुझ्या आईला आजा बोलव चल सरांना.
सर, मी सरांना सांगून आली, आता तुम्ही माझ्यासोबत केबिन मध्ये चला, मग तुम्हाला दाखवते काय ती. सर सर हे बघा, हेच दोघं आहेत.
ए तुम्ही दोघा इकडे या म्हणतो मी. पण काय रे, हा हरामखोर, तुम्हाला काय डोकं वगैरे आहे की नाही? कॉलेजचे सगळे आबरू तुम्ही काय येशीवर मारता का रे तुम्ही? चला ऑफिसमध्ये चला, तुम्हाला सांग तुम्ही काय आहे ते. चला चला, माझ्याकडे काय बघतो म्हणतो मी. ए चल का तो पण चाल, कुठं बघू ना, चला म्हणतो मी. लाताचं घाली ना बघा, कॉलेजचं नाव खराब करतात.
दीपू सॉरी.
कशासाठी?
हे सगळं माझ्यामुळे झाले बघ.
अरे राहुल, तुझ्यामुळं झालं कसं म्हणतोयस? आपण सगळेच गेलतो ना फिरायला.
सगळे गेलतो की, पण माझ्या म्हणण्यानंच तो आलीस ना फिरायला. आपण जर फिरायला गेलो नसतो तर हे सगळं झालंच नसतं.
असू देत आता, चल.